अब्दुल करीम यांना पुरस्कृत केलेला आहे आणि ही निवडणूक वंचित बहुजन आघाडी या नागपूर शहरामध्ये अत्यंत चुरशीची लढत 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 आहे. या पत्रकार परिषदेला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती.
सुरुवात. महाराष्ट्राच्या या नव्या विधानसभेमध्ये ज्या निवडणुका लढवल्या जात आहेत, ते एकंदरीत दोन वेगवेगळ्या प्रश्नांवरती असणारा ही इलेक्शन अत्यंत महत्वाचं लढल्या जाते असं मला एकंदरीत दिसतंय. एक म्हणजे पुढे पुढे बरोबर ओबीसीचा असणारं आरक्षणाचा मुद्दा हा महत्वाचा होत चाललाय असं एकंदरीत दिसतंय आणि दुसऱ्या बाजूस SC STचं क्रीमी लेअर लावल्यामुळे हा वर्गही फार मोठ्या प्रमाणात रिॲक्ट होतोय अशी परिस्थिती आहे. दोन्ही आघाड्या म्हणजे बीजेपीची आघाडी आणि काँग्रेसची असणारी आघाडी, या दोघांनीही सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय वर्गीकरणाच्या संदर्भात आणि क्रीमी लेअरच्या संदर्भात लागू करू अशी भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूला ओबीसीच्या संदर्भातला नवीन आलेला जो निर्णय इलेक्शनच्या 15 दिवस अगोदर होता की ज्याच्यामध्ये स्वायत्त संस्थेच्या निवडणुका घ्यायला परवानगी दिलेली आहे, परंतु त्यामध्ये असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय की ओबीसीचं इम्पेरिकल डेटा नसल्यामुळे ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका यामध्ये ओबीसीचं आरक्षण राहणार नाही अशी भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. जरांगे पाटील यांची मागणी आपण जर पाहिली तर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण आहे अशी जी मागणी होती त्या मागणीला वंचित बहुजन आघाडी सोडलं तर उरलेल्या सर्व राजकीय पक्षाने मान्यता दिली असं त्या ठिकाणी म्हणता येईल. आणि त्याच्यामुळे ही निवडणूक एका दृष्टीने चुरशीची होत चालली आहे. सायलेंटली बंद सायलेंटली ओबीसी एका बाजूला चाललाय आणि मराठा समाज वेगळ्या बाजूला चाललाय असं एकंदरीत दिसतंय. विदर्भाचे हे जे चार जिल्हे आहेत, गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि नागपूर, या भागामध्ये मराठा नाही पण ओबीसीच्या रूपाने कुणबी आपल्याला सर्व त्या ठिकाणी दिसतोय किंवा ती चर्चा फार मोठ्या प्रमाणात ह्या चार जिल्ह्यांमध्ये मला दिसत नाही. पण उरलेले जिल्हे जे आहेत त्या उरलेल्या जिल्ह्यांमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असं भांडण लागलेलं दिसतंय. आणि जी काही दोन्ही आघाड्यांचे पक्ष आहेत, या दोन्ही आघाड्यांच्या पक्षांमध्ये दोन्ही आघाड्यांची जी यादी आहे ती यादीमध्ये ओबीसीना फार स्थान दिले असं त्या ठिकाणी दिसत नाही. तेव्हा आम्हाला सगळं त्याच्यामध्ये जे दिसतंय ते ओबीसी विरुद्ध मराठा असं इलेक्शन हे होत आहे. सामाजिक डिवाइड झालेला दिसतोय. हा सामाजिक डिवाइड कशा रीतीने रिॲक्ट होईल हे उद्या इलेक्शनमध्ये स्पष्ट होईल असं मला त्या ठिकाणी दिसतंय. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी ही एकमेव पक्ष असा आहे की जो असं म्हणतोय की सुप्रीम कोर्टाने दिलेला केस पॉलिसी मॅटर आहे, या दोन्ही म्हणतात आहेत की बरोबर आहे आणि आम्ही तो लागू करणार. सध्याचं असणारं सरकार, त्यांनी असणारं पाटणाचे रिटायर्ड हायकोर्ट जे आहेत त्यांची वन मॅन कमिशन त्या ठिकाणी नेमलेली आहे. तो अंमल या.